Mumbai Tak brought to you by Badekar Group.
अत्यंत चुरशीने महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका पार पडत आहेत. वीस तारखेला महाराष्ट्रात मतदान झालेलं आहे. साधारण पासष्ट पॉईंट अकरा टक्के मतदान यंदा महाराष्ट्रात झालेलं आहे. गेल्या तीस वर्षांमधलं हे आतापर्यंतचं सर्वात जास्त झालेलं मतदान आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचा जर आपण विचार केला तर लोकसभा निवडणुकीत एकसष्ट पॉईंट एकोणचाळीस टक्के मतदान झालेलं होतं, म्हणजे त्याहीपेक्षा जास्त मतदान ह्या विधानसभा निवडणुकांमध्ये झालेलं आहे. आणि जर आत्ताच्या विधानसभा मतदानाच्या टक्केवारीला जर आपण दोन हजार एकोणावीसच्या टक्केवारीसोबत कंपेअर केलं तर दोन हजार एकोणावीसमध्ये एकसष्ट पॉईंट चाळीस टक्के मतदान झालं होतं, म्हणजे मागील निवडणुकीच्या तुलनेत यंदा साधारण तीन पॉईंट एकाहत्तर टक्क्यांनी मतदान वाढलेलं आहे. मात्र असं म्हटलं जातं की जेव्हा जेव्हा मतदानाचा टक्का वाढतो तेव्हा तेव्हा त्याचा फटका सत्ताधारी पक्षांना बसतो. त्यामुळे आपण जाणून घेऊयात की यंदा अशी कोणती दहा जिल्हे आहेत जिथे मतदानाचा टक्का वाढलेला आहे आणि याचबरोबर असे कोणते दहा जिल्हे आहेत जिथे कमी मतदान झालेलं आहे. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. तर आता आपण जे दहा जिल्हे बघणार आहोत जिथे सर्वात जास्त मतदान झालं आहे त्यातला सर्वात पहिल्या क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे कोल्हापूर. कोल्हापुरात महाराष्ट्रातून सर्वात जास्त मतदान झालेलं आहे ते म्हणजे शहात्तर पॉईंट पंचवीस टक्के. तर दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक मतदान झालेला जिल्हा आहे तो म्हणजे गडचिरोली जिल्हा. गडचिरोली हा आदिवासी जिल्हा आहे. गडचिरोलीतून त्र्याहत्तर पॉईंट अडुसष्ट टक्के मतदान झालेलं आहे. पुढचा जो याच्या नंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे जालना जिल्हा. जालन्यातून बहात्तर पॉईंट तीस टक्के मतदान झालेलं आहे. पुढचा आहे सांगली जिल्हा. सांगलीतून एकाहत्तर पॉईंट एकोणनव्वद टक्के मतदान झालेलं आहे. त्यानंतर आहे अहमदनगर जिल्हा. अहमदनगरमधून एकाहत्तर पॉईंट त्र्याहत्तर टक्के मतदान झालेलं आहे. त्यानंतर येतोच पश्चिम महाराष्ट्रातला महत्त्वाचा जिल्हा तो म्हणजे सातारा जिल्हा. साताऱ्यातून साधारण एकाहत्तर पॉईंट एकाहत्तर टक्के मतदान झालेलं आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्हा येतो. चंद्रपुरातून एकाहत्तर पॉईंट सत्तावीस टक्के मतदान झालेलं आहे. हिंगोलीचा जर आपण विचार केला तर हिंगोलीतून एकाहत्तर पॉईंट दहा टक्के मतदान झालेलं आहे. आणि परभणी परभणीचा जर विचार केला तर परभणीतून सत्तर पॉईंट अडतीस टक्के मतदान झालेलं आहे. आणि या सर्वात जास्त मतदान झालेल्या दहा जिल्ह्यांमधला दहाव्या क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा जिल्हा. बुलढाण्यातून सत्तर पॉईंट बत्तीस टक्के मतदान झालेलं आहे. म्हणजे साधारण ही ती दहा जिल्हे आहेत जिथे महायुतीला फटका बसू शकतो. इथली उमेदवार टेन्शनमध्ये या आकडेवारीमुळे, या मतदानाचा टक्का वाढल्यामुळे येऊ शकतात असा एका प्रकारे अंदाज या आकडेवारीच्या माध्यमातून आपण वर्तवू शकतो. यानंतर आता पाहूयात की अशी कोणती दहा जिल्हे आहेत जिथे कमी मतदान झालेलं आहे.
कमी मतदान झालेल्या जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी पहिल्या क्रमांकावर जो जिल्हा येतो तो म्हणजे मुंबई शहर. मुंबई शहरातून बावन्न पॉईंट सात टक्के मतदान झालेलं आहे, तर मुंबई उपनगरातून पंचावन्न पॉईंट सत्याहत्तर टक्के मतदान झालेलं आहे. त्यानंतर येतो ठाणे जिल्हा. ठाण्यातून छप्पन्न पॉईंट पाच टक्के मतदान झालेलं आहे. नागपुरातून साठ पॉईंट एकोणपन्नास टक्के मतदान झालेलं आहे, तर उस्मानाबादमधून चौसष्ट पॉईंट सत्तावीस टक्के मतदान झालंय. यानंतर उत्तर महाराष्ट्रातलं जळगाव येतं. जळगावातून चौसष्ट पॉईंट बेचाळीस टक्के मतदान झालंय. यानंतर कोकणातला रत्नागिरी येतं. रत्नागिरीतून चौसष्ट पॉईंट पंचावन्न टक्के मतदान झालंय आणि उत्तर महाराष्ट्रातल्या धुळ्यातून चौसष्ट पॉईंट टक्के चौसष्ट पॉईंट सत्तर टक्के मतदान झालंय. आणि सर्वात जास्त कमी मतदान झालेल्या या दहा जिल्ह्यांच्या यादीतलं सगळ्यात शेवटचं नाव आहे ते म्हणजे नांदेड जिल्हा. नांदेडमधून चौसष्ट पॉईंट ब्याण्णव टक्के मतदान झालेलं आहे. म्हणजे एकूण साधारण जर आपण बघितलं तर ग्रामीण भागातून सर्वात जास्त मतदान झालेलं आहे आणि शहरी भागातून म्हणजे मुंबई सारख्या सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या शहरातून सर्वात कमी मतदान झालेलं पाहायला मिळतंय. मात्र ही किती मतदान झालं याची टक्केवारी होती, हा काही अंतिम निकाल नाहीये, त्यामुळे अंतिम निकाल हा तेवीस तारखेला स्पष्ट होणार आहे. मात्र तरी तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रातल्या कोणत्या विधानसभा निवडणुकात कोणाची सत्ता येऊ शकते? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai Tak ला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.